आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनास प्रतिसाद देऊन मोठ्या संख्येने आंदोलनासाठी मुंबईला जाण्याचा निर्धार इचलकरंजी व परिसरातील सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित बैठकीत करण्यात आला. मुंबईच्या आंदोलनात जाण्यासाठी समन्वय समिती स्थापन करण्यात आली. त्यामध्ये इचलकरंजी व परिसरातील समाज बांधवांचा समावेश करण्यात आला आहे. ज्या मराठा बांधवांना या आंदोलनात सहभागी व्हायचं आहे त्यांनी संतोष सावंत, अरविंद माने यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. संतोष सावंत यांनी स्वागत केलं. प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी प्रास्ताविक केलं. आनंदराव उदाळे, अरविंद माने, अमरजित जाधव, संजय जाधव, शहाजी भोसले, नितीन पाटील, मोहन मालवणकर, धनाजी खोपले, भारत बोंगार्डे, नितीन कटके, आनंदराव वाझे, वैभव खोंद्रे, उत्तम हुजरे, रामचंद्र भोसले, अवधूत मुडशिंगीकर, रामदास टिकले, विकास खोत, नंदकुमार लोखंडे, धनंजय पाटील, रामचंद्र भोसले यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी दिनकर तापेकर, सागर जाधव, ऋषिकेश मुसळे, सुरेश कापसे, किशोर थोरात, युवराज पाटील, अभिजित जाधव, युवराज कदम, भरत खडसारे आदी उपस्थित होते. सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.